नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, मागील भागामध्ये आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म तृतीय खंड, भगवान बुद्धाने काय शिकविले यामधील भाग दुसरा, भगवान बुद्धाच्या धम्माविषयी विविध मते यामधील जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म याचे वाचन, श्रवण आणि मनन केले होते. त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म तृतीय खंड भाग तिसरा धम्म म्हणजे काय यामधील जीवनात पूर्णता साधने म्हणजे धम्म होय याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. दोन. जीवनात पूर्णता साधने म्हणजे धम्म होय. तीन प्रकारच्या पूर्णता असतात, कायिक, वाचिक आणि मानसिक. मानसिक पूर्णता कोणत्या प्रकारची असते? आसवे अथवा चित्तमल पूर्ण नष्ट होऊन या जीवनात संपूर्ण चित्त विमुक्तीचा अनुभव घेणे, प्रज्ञेने आसवापासून विमुक्ती मिळवून त्याच अवस्थेत सतत वर्णने ह्यासच मानसिक पूर्णता म्हणतात. आणखीही पारमिता आहेत आणि भगवान बुद्धाने त्या सुभूतीला सांगितल्या. सुभूती, बोधिसत्वाची दान पारमिता कोणत्या प्रकारची असते? तथागत, बोधिसत्व चित्ताच्या अवस्थांची जाणीव ठेवून अंतर्बाह्य वस्तूचे दान करतो आणि त्या सर्व प्राणीमात्रांना दिल्यावर बोधीला ते अर्पण करतो. दुसऱ्यांनाही तो तसे करण्याची प्रेरणा देतो. कुठल्याही वस्तूबद्दल त्याच्या मनात आसक्ती नसते. ह्या अवस्थेला दान पारमिता म्हणतात. सुभूती, बोधिसत्वाची शील पारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत तो स्वतः सदाचाराची दहा पथ्ये पाळीत असतो आणि इतरांना तशी करण्याची प्रेरणा देतो. सुभूती, बोधिसत्वाची क्षांती पारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत तो स्वतः क्षमाशील होऊन इतरांना तसे होण्याची प्रेरणा देतो. सुभूती, बोधिसत्वाची वीर्य पारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत तो पाचही पारमिताच्या परिपूर्तीत अखंड मग्न राहतो आणि इतरांनाही तसेच करण्याची प्रेरणा देतो. सुभूती, बोधिसत्वाची समाधी ही पारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत कौशल्याने तो ध्यान साधतो, तथापि तो तत्संबंधित रूप लोकात परमजन्म घेत नाही आणि इतरांनाही तो तसेच करण्याची प्रेरणा देतो. सुभूती, बोधिसत्वाची प्रज्ञापारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत तो कोणत्याही एका धर्मात भौतिक अथवा अधिभौतिक मग्न न राहता सर्व धर्माच्या अभिजात स्वरूपाचे चिंतन करीत असतो आणि तसे करण्यास इतरांनाही प्रेरणा देतो. अशा पारमिता अंगी बाणविणे यालाच धम्म म्हणतात. मित्र, भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म तृतीय खंड भाग तिसरा धम्म म्हणजे काय यामधील जीवनात पूर्णता साधने म्हणजे धम्म होय याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म तृतीय खंड भाग तिसरा धम्म म्हणजे काय यामधील निब्बाण प्राप्त करणे हा धम्म होय याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.